नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली सत्तर क्विंटल किमान दर चार हजार रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती पती संभाजीनगर अवकाली आहे वीस क्विंटल किमान दर सहाशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती राहता अवकाली तीन क्विंटल किमान दर चार हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. पुढील बाजार समिती सांगली अवकाली दहा क्विंटल किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती पुणे अवकाली चारशे पंच्याहत्तर क्विंटल कमाल दर चार हजार पाचशे रुपये, किमान दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे. लोकल अद्रक.